त्याबद्दल तुमच्या प्रत्येकाचं मनापासून कौतुक करतो. बाप्पा, मगाशी जिल्हाध्यक्षांनी सांगितलं, बीड जिल्ह्यातले सहाच्या सहा आमदार निवडून आणणार, तुम्ही त्याला अनुमोदन दिलं. कसं आहे बाप्पा, आमच्याकडे जेव्हा ताकद लावायची असेल ना तेव्हा आम्ही म्हणतो जय बजरंग बली की. तुमच्या नावातच आहे म्हटल्यानंतर ती ताकद लागणार. याच्याविषयी तुम्हाला आम्हाला आमच्या मनात कुठलाही संदेश नाही. पण फार महत्वाची गोष्ट ही शिवस्वराज्य यात्रा काढत असताना अनेकांनी प्रश्न विचारला. कदाचित निवडणुकांना अजून थोडा वेळ असेल, थोडा अवधी असेल, पण आता शिवस्वराज्य यात्रा सुरू करत असताना फार महत्वाची गोष्ट होती की हा महाराष्ट्राचा स्वाभिमान जो तुडवला जातोय, जो चेपला जातोय, हा स्वाभिमान जागवणं गरजेचं आहे. अर्थसंकल्पाच्या वेळी बाप्पा आणि आम्ही संसदेत होतो. म्हणजे संसदेमध्ये या अधिवेशनामध्ये तुम्हा बीडकरांना सगळ्यांना, बीड लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येकाला अभिमान वाटेल. म्हणजे आम्ही फक्त वाट बघत असायचो, बाप्पा कधी बोलणार आहे, कारण बाप्पा मला बोलायचंच आहे हा हट्ट बाप्पाचा प्रत्येक दिवशी असायचा. रोज सुप्रिया त्यांच्या मागे लागायचा, आता मला बोलायचंय, आता मला बोलायचंय. आणि बोलत असताना मग बाप्पा रेल्वेविषयी बोलले. बाप्पा बीडला विमानतळ मागणारा पहिला खासदार असेल तर बजरंग बाप्पा सोनवणे. ऊसतोड कामगारांच्या विषयी बाप्पा बोलले. म्हणजे महामहिम राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर बोलत असताना साहेब मी मुद्दा उपस्थित केला होता की बीड परळी नगर हा जो रेल्वे मार्ग आहे, रेल्वेने जवळपास चौदा वर्ष प्रलंबित ठेवला, पण हा तो पठ्ठ्या आहे का शिरूर पर्यंत रेल्वेची ट्रायल झाली आणि आज तुम्हाला अभिमानानं सांगतायत का डिसेंबर पर्यंत रेल्वे आणून दाखवणार. याला ताकद म्हणतात. हा तुमचा प्रत्येकाचा विश्वास. आणि हे सगळं होत असताना आता लोकसभा तो सिर्फ झाकी थी, विधानसभा अभी बाकी है. कारण सध्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये परिस्थिती काय? आता मगाशी एक बातमी आली जयंत पाटील साहेब, मंत्रालयातले ऐंशी टक्के फोन आठ दिवसापासून बंद आहेत. मंत्रालयातले ऐंशी टक्के फोन आठ दिवसापासून बंद आहेत. तुम्ही जर विचारलं तर सांगतील तांत्रिक बिघाड आहे. खरं कारण असं आहे, मंत्रालयात एक नवीन क्यू आर कोड लागलाय. मंत्रालयात एक नवीन क्यू आर कोड लावला, क्यू आर कोड स्कॅन केला का त्याच्यावर फक्त येतंय टेंडर घ्या, कमिशन द्या, निवडणूक जवळ आली. एका मागे एक कंत्राट निघतायत, टेंडर निघतायत, वर्क ऑर्डर कधी निघाल माहित नाही, कंत्राटदारांची परिस्थिती काय ती माहित नाही. कारण बऱ्यापैकी सगळ्या योजनांचा पैसा हा ठराविक काही योजनांकडे वळवण्यात आलाय. एक साधी परिस्थितीचा विचार करा, सध्या योजनेचा एका बोलबाला होतोय.
हा बोलबाला होत असताना आज स्वातंत्र्य दिन आहे. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी जिल्हा परिषदेतल्या शाळांच्या विद्यार्थ्यांना गणवेश देणं अपेक्षित होतं. हा गणवेश देत असताना नरेंद्र काळे साहेब, हा गणवेश देत असताना माननीय मुख्यमंत्र्यांनी मोठ्या दिमाखानं बघा बघा क्वालिटी कशी आहे म्हणून विधानसभेमध्ये गणवेश दाखवला होता. दाखवला होता का नाही? बघितला होता सगळ्यांनी? आज पंधरा ऑगस्ट आहे. पंधरा ऑगस्टच्या दिवशी राज्यातल्या चौऱ्याऐंशी टक्के पोरांना हा गणवेश पोचलेला नाही. चौऱ्याऐंशी टक्के विद्यार्थ्यांना शालेय गणवेश जे देऊ शकत नसतील, अरे आमच्या लेकरांच्या अंगावर तुम्ही गणवेश घालू शकत नाही तर महाराष्ट्राच्या अंगावर तुम्ही विकासाची चादर काय पांघरणार, हा महत्वाचा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आणि ज्या अंधभक्त आहेत, म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये आल्यानंतर खरं तर चाळीस पैशाचे लावारीस भक्तांविषयी बोललं जायचं. या चाळीस पैशाचे लावारीस भक्त हे सोशल मीडियावर दनादना टाकायला लागलेत. आले तीन हजार, आले तीन हजार, आले तीन हजार. बघायची का गंमत तीन हजारची? बघा आता हे पोर्टल शासनाचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जवळ घेऊन बघा. एकूण आलेल्या अर्जांची संख्या याच्यावर आहे ती बत्तीस लाख अर्ज हे एकूण आलेले आहेत. आणि या बत्तीस लाख अर्जांमध्ये पोर्टलवर मंजूर अर्जांची संख्या एकूण एकोणीस. सरकारचं पोर्टल आहे, सरकारच्या पोर्टलवरची माहिती. आता माझी लावारीस भक्तांना विनंती, घाईघाईनी पोर्टल तरी अपडेट करा, नाही तर सांगा पोर्टल अपडेट झालं नव्हतं, विरोधक असाच आरोप करतायत. बत्तीस लाख अर्ज आले पोर्टलवर दिलेले आहे आणि पोर्टलवर मंजूर असलेल्या अर्जांची संख्या सांगितली जाते एकोणीस. आणि चाळीस पैशाचे लावारीस भक्त आहेत, दनादना टाकायला लागले. आले का मावशी तीन हजार आले का अकाउंटमध्ये? हा, ते भक्त तर टाकायलेत, तीन हजार आले, तीन हजार आले, तीन हजार आले. कारण गंमत ही फक्त लाडकी बहीण योजना नाही, योजना आहे. ज्या पद्धतीने आम्ही आतापर्यंत लहानपणी ऐकलं होतं चप्पल खरेदी करता येते, सुपारी खरेदी करता येते, कपडा खरेदी करता येतो, पण या महाराष्ट्रानं कधी ऐकलं नव्हतं की आमदार आणि मंत्री सुद्धा खरेदी करता येतात. ते या भारतीय जनता पक्षानं या महाराष्ट्रात दाखवून दिलं. आठवतंय ना पन्नास खोके? आठवतंय ना? इसरू नका एवढ्यात. दोन अडीच वर्षापूर्वी त्या हातावर तीर्थ मिळायचं तसं हातावर मागवत मनगटावर चुना टाकलेला आहे, पन्नास खोकेने एकदम ओके म्हणून. आणि या सगळ्यावर जेव्हा जेव्हा पक्ष फोडले जातात, चिन्ह पळवले जातात, गद्दारी केली जाते, बेईमानी केली जाते, सरकार पाडलं जातात, आमदार पळवले जातात, या सगळ्यावर पडदा टाकला जाईल अशा भ्रमात हे महायुती सरकार आहे. या महायुती सरकारच्या मंत्र्यांना वाटतं पब्लिकची मेमरी शॉर्ट आहे, काल झालेलं आज विसरून जातात. पण या महाराष्ट्राचा इतिहास आहे, साडेतीनशे वर्षांपूर्वी एक माणूस होऊन गेला, ज्या माणसानं या मातीत गद्दारी कशी गाडायची असते ते दाखवून दिलं, त्या माणसाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. जर छत्रपती शिवाजी महाराजांना साडेतीनशे वर्षांनंतर आम्ही विसरू शकलो नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी एक मंत्र दिलाय, तो मंत्र आम्ही कसा विसरू? तो मंत्र आहे गद्दारीला महाराष्ट्रात थारा नाही. आणि सगळ्यात मोठी गद्दारी महाराष्ट्राशी कोणी केली असेल तर भारतीय जनता पक्षाने केली. आणि त्यामुळे लक्षात ठेवा, भारतीय जनता पक्षाला मत नाहीतर भारतीय जनता पक्षाच्या डाव्या उजव्या मांडीवर बसलेल्या, आता तसं झालंय नाही का? अ मला सांगा, लेकराला जर कोणी बाहेरच्यानी विचारलं चहा करायचा का कॉफी, ते येऊन तुम्हाला विचारतंय का नाही? दादा पाहुणे आले, चहा करायचा का कॉफी, विचारतंय का नाही? पाहुणे आले, त्यांनी दोन रुपये मागितले, तुम्हाला येऊन विचारतंय का नाही दादा द्यायचंय का नाही? आणि मग मांडीवर बसले नाही तर काय, पालकमंत्री करायचंय, करायचंय का नाही? चालली दिल्लीला, बाबा पालकमंत्री करायचंय, करू का नको? विचारतात का नाही? बाबा हा निर्णय घ्यायचा आहे, करू का नको? अरे ज्या दिल्लीपती समोर छत्रपती शिवाजी महाराज उभे राहिले होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान डावलला गेला म्हणून दिल्लीश्वराने दिलेली खिल्लत महाराजांनी उधळून दिली होती. दिल्लीला ताठ मानेनं महाराष्ट्र उभा राहू शकतो हे माझ्या छत्रपतींनी दाखवलं. आणि त्याच महाराष्ट्रातले महायुतीचे नेते, त्याच महायुतीचे नेते, महाराष्ट्रातले महायुतीचे नेते दिल्ली समोर जाऊन लोटांगण घालतात, शरणागती पत्करतात. हे कुठल्या स्वाभिमानी मराठी? आम्ही संसदेत होतो, आम्ही अर्थसंकल्प कान देऊन ऐकत होतो, एक एक गोष्ट ऐकत होतो. बिहारला एक पॅकेज, आंध्र प्रदेशला एक पॅकेज, गुजरातला एक पॅकेज, आणि महाराष्ट्राला काय भोपळा. महाराष्ट्राच्या वाट्याला भोपळा दिला आणि तरी सुद्धा लाचारी काय असते ते महायुतीच्या नेऊन दिलं की महाराष्ट्राच्या वाट्याला भोपळा आल्यानंतर यांचे हात इतके लाचारीनं खाली अडकले दगडाखाली का याच्यातल्या एकाही नेत्याला विचारावं असं वाटलं नाही, अरे माझा महाराष्ट्र एवढा टॅक्स देतो, माझ्या दिलं कोणीच विचारलं नाही. उलट येऊ येऊ सांगत होते कसं महाराष्ट्राचं भलं केलं, कसं महाराष्ट्राचं भलं केलं. आणि आता बघा, हे सगळं झाकायचं, या सगळ्यावर पडदा टाकायचा, म्हणून सगळ्याचा विषय बाजूला नेणारी योजना म्हणजे ही लाडकी पडदा योजना, ज्याला ते लाडकी बहीण योजना म्हणतात. दुसरं तिसरं काय नाही, सगळं लाडक्या खुर्चीसाठी चालू आहे. मी काल या अहमदपूरला सांगितलं, एक सरकार नावाचा माणूस होता, सरकार नावाचा माणूस होता, त्याला योजना नावाची पोरगी होती आणि विकास नावाचा पोरगा होता. आणि एक दिवस ते जनता नावाच्या डॉक्टरकडे आले. डॉक्टरने विचारलं काय झालंय? सरकार नावाचा माणूस म्हणला लई टेन्शन आलंय. डॉक्टरनी विचारलं काय झालंय? नाही आता आयसीयूतच घालावं लागन. डॉक्टरने विचारलं काय झालंय? सरकार म्हणालं योजनांना जुलाब व्हायलेत आणि विकासाला बद्धकोष्ठ झालंय. ही परिस्थिती आहे, कारण योजनांचा सुळसुळाट व्हायला लागला. जेव्हा आयसीयू मध्ये पेशंट असतो तेव्हा आयसीयू मध्ये पेशंट गेला, डॉक्टर म्हणला पेशंट सिरियस आहे का? आपण काय म्हणतो, कंच बी औषध द्या, कंच बी इंजेक्शन मारा, सलाईन लावा, चिरीतून औषध द्या, पण पेशंट बरा करा. आणि त्याच पद्धतीने महायुतीचं चाललंय, कंची बी योजना आणा, कंची बी आश्वासनं द्या, पण सरकार वाचवा. त्यामुळे या सगळ्या योजनांचं एकच नाव आहे, लाडकी खुर्ची योजना. पण ही लाडकी खुर्ची योजना आणत असताना तुमच्या माझ्या डोळ्यात धूळ फेकली जाते. ते चाळीस पैशाचे लावारीस अंधभक्त टाकतात, तीन हजार आले, तीन हजार आले. हा, सोयाबीनला भाव काय देतंय सरकार? माझ्या भावांनो, कळीचे मुद्दे विसरू नका, कारण हे भारतीय जनता पक्षावाले आणि त्यांच्या संगतीला गेलेले, त्यांच्या उजव्या आणि डाव्या मांडीवर बसलेले हे गायीवर बोलतात, महागाईवर बोलत नाहीत. हे रामाचं बोलतात, कामाचं बोलत नाहीत. आणि कामाचं आपल्या हेच आहे. सोयाबीनचा भाव काय एक्केचाळीस आणि बेचाळीसशे रुपये, चार हजार सोयाबीन जाते का नाही? आणि मग हेच अर्धे उपमुख्यमंत्री दोन हजार चौदाला सांगत होते सोयाबीनला सहा हजारचा भाव मिळाला पाहिजे. पाहिजे का नाही? सांगत होते का नाही? सहा हजारचा भाव मिळाला पाहिजे चौदाला सांगत होते. चौदा साली भावा हो पेट्रोल साठ रुपये होतं, आज ते शंभरीच्या पलीकडे गेलं, पण आमच्या सोयाबीनला अजून सहा हजाराचा भाव काय दिसला नाही. सहा हजाराचा भाव नाही. चार सर माहिती किती होतंय तुमचं माझं?